गुलमोहराचं रहस्य. आज नेहमीप्रमाणे सावी धावत पळत सकाळी 8 वाजता शाळेत आली. उशीर झाला होता, पण तरी त्या गुलमोहराच्या झाडापाशी ती थबकली. ती झाडाजवळ थांबून पानांकडे पाहत राहिली. तिला दिसलं की काही पानं छान हिरवी टवटवीत, काही पिवळी पडली होती आणि काही पार सुकून गेली होती. सावीच्या शाळेजवळच हे गुलमोहराचं झाड होतं. तिच्या वर्गातून सुद्धा ते झाड दिसायचं. उन्हाळा आला की त्याच्यावर भरपूर लाल तांबूस फुलं यायची. ते झाड रोज सकाळी शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलाचं स्वागत करतं असंच सगळ्यांना वाटायचं. पण आज सावीला काहीतरी वेगळंच दिसलं. मूळच्या चौकस असलेल्या तिच्या मनात आपोआप प्रश्न आला की ही पानं इतकी वेगवेगळी का दिसतात? झाड एकच, मग पानं वेगवेगळी का? झाडं नक्की कशी जगतात आणि त्यांना अन्न कुठून मिळतं? सावीने वर्गात गेल्या गेल्या जोशीबाईंना हे सगळे प्रश्न भराभरा विचारले. हो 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 सावी, आधी आत तर ये, जोशीबाई हसत म्हणल्या. सावी वर्गात येऊन बसली. मग जोशीबाई सगळ्यांकडे वळून म्हणल्या, आत्ता सावीने जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं कोणाकोणाला माहिती आहेत का? कोणीच काही बोललं नाही. चला, आज सावीमुळे काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे आपल्याला. मला सांगा, झाडं सजीव की निर्जीव, म्हणजे लिव्हिंग की नॉन लिव्हिंग? जोशीबाईंनी परत विचारलं. लिव्हिंग, सगळे एकदम म्हणले. बरोबर. मग आता मला सांगा की झाडांना जेवण कुठून मिळतं? जोशीबाईंनी विचारलं. परत सगळे गप्प झाले. कोणीच काही बोलेना. कोणीच बोलत नाहीये म्हणल्यावर बाई म्हणल्या, ऐका मी सांगते. झाडांना ना आपल्यासारखं स्वयंपाकघर लागत नाही, कारण त्यांचं स्वयंपाकघर त्यांचं पान असतं, जोशीबाई म्हणल्या. स्वयंपाकघर? सावीने विचारलं. हो, झाडं स्वतःच अन्न तयार करतात. या प्रक्रियेला म्हणतात प्रकाश संश्लेषण, जोशीबाई म्हणल्या. प्रकाश संश्लेषण म्हणजे? रोहनने विचारलं. प्रकाश संश्लेषण म्हणजे Photosynthesis. काय? प्रकाश संश्लेषण म्हणजे Photosynthesis. झाडं सूर्यप्रकाश, पाणी आणि हवेमधला कार्बन डायऑक्साईड यांच्या मदतीनं ग्लुकोज नावाचं अन्न तयार करतात. या प्रोसेसला Photosynthesis म्हणतात, जोशीबाईंनी सांगितलं.
म्हणजे हे झाड स्वतः अन्न बनवतं? सावीने आश्चर्याने विचारलं. हो मग, पानांमध्ये जो हिरवा रंग असतो त्याला म्हणतात क्लोरोफिल. तो सूर्यप्रकाश पकडतो. मुळांमधून झाड पाणी घेतं आणि पानं हवेतून कार्बन डायऑक्साईड घेतात. हे तिन्ही घटक एकत्र येतात आणि सुरू होतो झाडांचा सूर्य स्वयंपाक. वा, सूर्य स्वयंपाक, मस्त नाव आहे, सावी आनंदात ओरडली. या सूर्य स्वयंपाकातून तयार होतं ग्लुकोज. हेच असतं झाडांचं अन्न, जोशीबाईंनी माहिती सांगितली. सगळ्यांना कळत होतं खरं, पण तरी त्यांच्या डोळ्यात बरेच प्रश्न होते. ते ओळखूनच बाई म्हणल्या, चला आपण एक प्रयोग करूयात, म्हणजे तुम्हाला Photosynthesis अजून नीट कळेल. असं म्हणून बाई सगळ्यांना शाळेच्या बागेत घेऊन गेल्या. बाई म्हणल्या, आता सगळ्यांनी माळी काकांकडून तुम्हाला आवडेल त्या झाडाची 2 रोपं आणि 2 कुंड्या आणा, जा बरं. मग काय, पोरं धावत माळी काकांकडे गेली आणि 2 रोपं घेऊन आली. सावीने अर्थात गुलमोहराचं रोप आणलं. मग सगळ्यांनी आपापली रोपं कुंडीत लावली. सगळ्यांचा उत्साह बघून बाई पण एकदम खुश झाल्या. मग त्या म्हणल्या, आता आपण एक प्रयोग करणार आहोत. सगळ्यांनी आता एक झाड सूर्यप्रकाशात ठेवा, दुसरं झाड आपण स्पोर्ट्सचे इक्विपमेंट्स ठेवतो त्या खोलीत ठेवा. आजपासून 8 दिवसांनी दोघांनाही सारखं पाणी द्या आणि 8 दिवसांनी बघा की काही फरक पडतोय का ते. काहीतरी नवीन शिकायला मिळत असल्याने मुलांचा उत्साह देखील वाढला होता. सगळ्यांनी मग बाईंनी सांगितल्याप्रमाणे आपापल्या कुंड्या ठेवल्या. असेच 7 दिवस निघून गेले. आजचा 8वा दिवस होता. आज सावी आणि तिची मैत्रीण सानवी लवकरच शाळेत आल्या. पटकन बॅग वर्गात ठेवून थेट आपली झाडं बघायला गेल्या. सावीला बाहेरचं झाड बघून एकदम आनंद झाला. पण तिने जसं स्पोर्ट्सच्या खोलीतलं झाड बघितलं तसा तिच्या बाई हसल्या आणि म्हणल्या, अरे यालाच तर म्हणतात Photosynthesis. त्याचं कारण एका रोपाला सूर्यप्रकाश मिळाला आणि दुसऱ्या रोपाला नाही. ज्याला सूर्यप्रकाश मिळाला त्याने प्रकाश संश्लेषण म्हणजे Photosynthesis केलं आणि अन्न बनवलं. आणि ज्या रोपाला सूर्यप्रकाश मिळाला नाही ते अन्नच बनवू शकलं नाही. अन्न नाही मिळालं म्हणून ते सुकलं. समजलं?
ओ हो, कळलं, सगळे म्हणले. कोणाला काही अजून शंका आहे का? बाईंनी विचारलं. सावीने हात वर केला. हां, बोल सावी. बाई, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर सूर्यप्रकाश भरपूर असतो, तरी पण मग तेव्हा पानं का सुकतात आणि खाली का पडतात? सावीने विचारलं. बाई म्हणल्या, बाळा, त्याला पानगळ असं म्हणतात. थंडीच्या किंवा उन्हाळ्याच्या दिवसात झाडांना मुळांमधून पुरेसं पाणी मिळत नाही आणि पानांमधून पाण्याचे बाष्पीभवन खूप होते. बाष्पीभवन म्हणजे इव्हॅपोरेशन. त्यामुळे आपली ऊर्जा आणि पाणी वाचवण्यासाठी झाड आपली पानं टाकून देतं. काही दिवसांनी तिथे नवीन पानं येतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ओ, हे तर खूपच कमाल आहे. सगळे एकमेकांकडे अवाक होऊन बघू लागले. बाईंनी थोडं थांबून विचारलं, आता मला सांगा, झाडं आपल्याला काय काय देतात? फळं, फुलं पण, सावली, कोणी म्हणलं लाकूड, कोणी म्हणलं कागद. अगदी बरोबर. पण यापेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट ते आपल्याला देतात, ती म्हणजे ऑक्सिजन. आणि हे सगळं देताना झाडं काहीच मागत नाही. उलट आपण झाडं कापतो, पण ती रुसत नाहीत. का बरं? बाईंनी विचारलं. सावी हळूच म्हणली, कारण झाडं आपल्यावर प्रेम करतात. खरंय. मग मला सांगा, जर झाडं आपल्याला एवढं सगळं देतात तर आपण झाडं तोडायची की अजून नवीन झाडं लावायची? बाईंनी सगळ्यांना विचारलं. नवीन झाडं लावायची, सगळे एकदम म्हणले. आपण एकतरी झाड लावायचंच असा विचार करत प्रत्येकजण घरी गेला. त्या दिवशी संध्याकाळी सावीने आईला विचारलं, आई, आपण एक झाड लावूया ना, गुलमोहराला एक सखा मिळेल. आई हसली आणि दोघींनी मिळून अंगणात एक आंब्याचं झाड लावलं. हे झाडही एक दिवस स्वतःचं अन्न तयार करेल, हवा शुद्ध करेल आणि कुणाचं तरी मन आनंदाने भरून टाकेल. सावी त्या छोट्या झाडाकडे बघत विचार करत होती. तिचे हात आणि कपडे मातीने माखलेले होते, पण चेहऱ्यावर मात्र खूप आनंद होता.